आज मी बनवणार आहे पाच मिनिटात किंवा झटपट होणारा मिरचीचा ठेचा आणि प्रत्येक भाजीला मागे टाकणारा मिरचीचा असा ठेचा. तर आपलं मी गॅ अगोदर गॅस चालू केला, नंतर गॅसवर तवा ठेवला आहे आणि नंतर आपल्याला जेवढा ठेचा बनवायचा आहे तेवढ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. देठं काढून स्वच्छ धुवून घेतल्या मिरच्या आणि मग आता मी गॅस तव्यावर ठेवून ते छान असं परतून घेते, भाजून घेते मिरच्या. त्यावर मी थोडंसं तेल ॲड केले जेणेकरून त्या लवकर भाजल्या जातील. आणि आता ते मी मिरच्या व्यवस्थित भाजून घेते पूर्ण. आणि मिर ठेचा जो आहे खलबत्त्यामध्ये म्हणजे पारंपरिक पद्धतीने पण बनवला जातो, पण मी आता माझ्याकडे खलबत्ता अवेलेबल आहे, पण मी अजून तो वापरात काढलेला नाही आहे, म्हणजे खर वगैरे लागते त्याची अजून, त्यामुळे मी आता आज मिक्सरमध्येच वाटणार आहे. तर त्या खलबत्त्याच्या खलबत्त्यामध्ये वाटलेल्या ठेचाची आणि मिक्सरमध्ये वाटलेल्या ठेचाची चव वेगळीच लागते. खलबत्त्यामध्ये जे पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीने ते बनवत आलेलं आहे तरच लागतं. नंतर त्यामध्ये मी लसण लस लसण ॲड केलं. नंतर कच्चे शेंगदाणे मी ॲड केलेत. आणि आता ती लसण आपल्याला मिरच्या तर अगोदरच भाजलेल्या आहेत, मिरच्या आणि शेंगदाणे आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तव्यावर. आणि मी नंतर गॅस बंद करून घेतला, भाजलेलं होतं ते तिन्हीही. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते काढून घेते. आणि नंतर मी ते तिन्ही साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे, छान असं त्याचं मिक्सर ते वाटून तयार आहे. मी एका प्लेटमध्ये ते काढून घेते. आणि मला हे असंच आवडतं, म्हणजे कोणी कोणी नंतर फोडणी देतं त्याला. फोडणी म्हणजे तेलामध्ये अजून परत एकदा जिरे मोहरी टाकून गरम करतं, पण त्यापेक्षा असं म्हणजे साधंच खाल्लेलं छान लागतं, म्हणून ते मी काही फोडणी वगैरे देत बसणार नाही आहे त्याला आता गरम करत. तर कारण दहीसोबत खातो आपण, त्यामुळे छानच. तरी ते ठेचा बनवून तयार आहे पाच मिनिटामध्ये. दही, ठेचा आणि चपाती, ज्वारीची भाकरी असल्यावर तर उत्तमच.